नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली मॅडम या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत तलाठी भरती या परीक्षेमध्ये येणारी काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहेत. मित्रांनो, तलाठी भरती लवकरच येत आहे, तरी तुम्हाला आजपासूनच तयारीला लागायचं आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग आपण आपल्या प्रश्नाला सुरुवात करूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 1. आंतरराष्ट्रीय व्हेल शार्क दिन म्हणून कोणता दिवस साजरा केला जातो? ऑप्शन आहे 1 10 ऑगस्ट, 2 31 ऑगस्ट, 3 30 ऑगस्ट, 4 29 ऑगस्ट. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 30 ऑगस्ट. आता पुढचा प्रश्न घेऊया. कोणत्या वर्षापासून 30 ऑगस्ट हा दिवस आंतरराष्ट्रीय व्हेल शार्क दिन म्हणून साजरा केला जातो? खाली ऑप्शन दिलेले आहेत आणि ऑप्शन क्रमांक 3 हे या प्रश्नाचे उत्तर आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. कोणत्या उच्च न्यायालयांनी भारतीय कुस्ती महासंघाच्या निवडणुकीला स्थगिती दिली आहे? ऑप्शन आहे 1 मद्रास उच्च न्यायालय, 2 पंजाब आणि दिल्ली उच्च न्यायालय, 3 दिल्ली उच्च न्यायालय, 4 मुंबई उच्च न्यायालय. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 पंजाब आणि दिल्ली उच्च न्यायालय. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे, भारताच्या संसदेच्या अनुसूचित जाती आणि जमाती संसदीय समितीचे अध्यक्ष कोण आहेत? ऑप्शन आहे 1 रामदास आठवले, 2 अधीर रंजन चौधरी, 3 किरीट सोळंकी, 4 मल्लिकार्जुन खरगे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 किरीट सोळंकी. आता यापुढचा प्रश्न आहे, हर्षचरित्रामध्ये लोकपाल हा शब्द कोणासाठी वापरला आहे? ऑप्शन आहे 1 न्यायाधीश, 2 अधीनस्थ राजे, 3 नगररक्षक, 4 प्रांतीय शासक. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 प्रांतीय शासक. हर्षचरित्रामध्ये लोकपाल हा शब्द प्रांतीय शासक यासाठी वापरला आहे. आता पुढचा प्रश्न घेऊया. हर्षवर्धन व पुलकेशीन 2 यांच्यात कोणत्या नदीकाठी युद्ध झाले? ऑप्शन आहे 1 महानदी, 2 नर्मदा, 3 गंगा, 4 यमुना. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 नर्मदा. हर्षवर्धन व पुलकेशीन 2 यांच्यात नर्मदा नदीकाठी युद्ध झाले. आता यापुढील प्रश्न घेऊया.
हर्षकाळात मथुरा हे शहर कशासाठी प्रसिद्ध होते? ऑप्शन आहे 1 शस्त्रनिर्मिती, 2 कला व स्थापत्य, 3 सुतीवस्त्र, 4 रेशीम वस्त्र. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 सुतीवस्त्र. हर्षकाळात मथुरा हे शहर सुतीवस्त्रासाठी प्रसिद्ध होते. आता पुढचा प्रश्न घेऊया. हर्षचरित्रानुसार हर्षवर्धनाचा सेनापती कोण होता? ऑप्शन आहे 1 भंडी, 2 कुंतल, 3 सिंहनाद, 4 स्कंदगुप्त. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 सिंहनाद. आता यापुढचा प्रश्न आहे, हर्षवर्धनाच्या सैन्यातील घोडदळ प्रमुखास बृहदेश्वर तर पायदळाच्या प्रमुखास काय म्हणत? ऑप्शन आहे 1 महासामंत, 2 बलाधिकृत, 3 भट्टारिक, 4 भाट. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 बलाधिकृत. आता पुढचा प्रश्न आहे, हर्षवर्धन याने कोणती उपाधी धारण केली होती? ऑप्शन आहे 1 परमभट्टारक, 2 बुद्धसेवक, 3 देवपुत्र, 4 महाधिराज. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 परमभट्टारक. हर्षवर्धन याने परमभट्टारक ही उपाधी धारण केली होती. आता पुढचा प्रश्न आहे, केवल प्रयोगी अव्यये डॅश डॅश असतात. ऑप्शन आहे 1 कल्पनाप्रधान, 2 वास्तवप्रधान, 3 विचारप्रधान, 4 भावनाप्रधान. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 भावनाप्रधान. आता पुढचा प्रश्न घेऊया. बंगळुरू येथे देशातील पहिल्या 3D printed post ऑफिसचे लोकार्पण कोणाच्या हस्ते झाले? ऑप्शन आहे 1 अश्विनी वैष्णव, 2 नितीन गडकरी, 3 स्मृती इराणी, 4 अनुराग ठाकूर. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 अश्विनी वैष्णव. बंगळुरू येथे देशातील पहिल्या 3D printed post ऑफिसचे लोकार्पण अश्विनी वैष्णव यांच्या हस्ते झाले. आता पुढचा प्रश्न आहे, बंगळुरू येथील देशातील पहिले 3D printed post office कोणत्या कंपनीने बांधले आहे? ऑप्शन आहे 1 जिंदाल कन्स्ट्रक्शन, 2 अदानी इंडस्ट्री, 3 L&T, 4 Tata. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 L&T. Bengaluru येथील देशातील पहिले 3D printed post office L&T या कंपनीने बांधले आहे. आता यापुढचा प्रश्न आहे.
बेंगळुरू येथील बांधण्यात आलेल्या 3D post ऑफिसमध्ये 3D प्रिंटिंगमुळे किती टक्के खर्च बचत होणार आहे? ऑप्शन आहे 1 35%, 2 40%, 3 45%, 4 30%. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 40%. भारत दौऱ्यावर आलेले झेवियर बेसेरा कोणत्या देशाचे आरोग्यमंत्री आहेत? ऑप्शन आहे 1 चीन, 2 अमेरिका, 3 श्रीलंका, 4 सिंगापूर. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 अमेरिका. भारत दौऱ्यावर आलेले झेवियर बेसेरा अमेरिका या देशाचे आरोग्यमंत्री आहेत. आता पुढचा प्रश्न आहे, भारताचे कसोटी आणि T20 क्रिकेटमध्ये नेतृत्व करणारा कोणता खेळाडू पहिला गोलंदाज ठरला आहे? ऑप्शन आहे 1 जसप्रीत बुमराह, 2 रवींद्र जडेजा, 3 हार्दिक पांड्या, 4 आर अश्विन. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 जसप्रीत बुमराह. भारताचे कसोटी आणि T20 क्रिकेटमध्ये नेतृत्व करणारा जसप्रीत बुमराह हा खेळाडू पहिला गोलंदाज ठरला आहे. आता पुढचा प्रश्न आहे, चंद्रगुप्त प्रथम याने कोणती उपाधी धारण केली? ऑप्शन आहे 1 विक्रमांक, 2 अश्वमेधकर्ता, 3 देवनामप्रिय, 4 महाराजाधिराज. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 महाराजाधिराज. चंद्रगुप्त प्रथम याने महाराजाधिराज ही उपाधी धारण केली आहे. आता यानंतरचा प्रश्न घेऊया. भारताचा नेपोलियन असा उल्लेख कोणत्या गुप्त राजाचा केला जातो? ऑप्शन आहे 1 चंद्रगुप्त 1, 2 समुद्रगुप्त, 3 कुमारगुप्त, 4 श्रीगुप्त. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 समुद्रगुप्त. भारताचा नेपोलियन असा उल्लेख समुद्रगुप्त या राजाचा केला जातो. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे, चीनी बौद्ध प्रवासी फाडियान कोणाच्या काळात भारतात आला होता? ऑप्शन आहे 1 चंद्रगुप्त 2, 2 रामगुप्त, 3 कुमारगुप्त, 4 चंद्रगुप्त 1. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 चंद्रगुप्त 2. चीनी बौद्ध प्रवासी फाडियान चंद्रगुप्त 2च्या काळात भारतात आला होता. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे.
विक्रमांक, कविराज या उपाध्या कोणत्या गुप्त शासकाने धारण केल्या होत्या? ऑप्शन आहे 1 श्रीगुप्त, 2 समुद्रगुप्त, 3 चंद्रगुप्त, 4 स्कंदगुप्त. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 समुद्रगुप्त. विक्रमांक, कविराज या उपाध्या समुद्रगुप्त या शासकाने धारण केल्या होत्या. आता यानंतरचा प्रश्न आहे, गुप्त राजवंश कशासाठी प्रसिद्ध होता? ऑप्शन आहे 1 कला व स्थापत्य, 2 साम्राज्यवाद, 3 महसूल व कर पद्धती, 4 साहित्य निर्मिती. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 कला व स्थापत्य. गुप्त राजवंश कला व स्थापत्य यासाठी प्रसिद्ध होता. आता पुढील प्रश्न आहे, भारतीय संस्कृतीचे स्वर्णयुग असा उल्लेख कोणत्या काळाचा केला जातो? ऑप्शन आहे 1 मौर्यकाळ, 2 शुंगकाळ, 3 गुप्तकाळ, 4 कुषाण काळ. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 गुप्तकाळ. भारतीय संस्कृतीचे स्वर्णयुग असा उल्लेख गुप्त काळाचा केला जातो. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे, शून्य छाया दिन डॅश डॅश या प्रदेशात पाहावयास मिळत नाही. ऑप्शन आहे 1 कर्कवृत्त, 2 विषुववृत्त, 3 ध्रुव, 4 मकरवृत्त. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 ध्रुव. शून्य छाया दिन ध्रुव या प्रदेशात पाहावयास मिळत नाही. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. जेव्हा प्रकाश एका माध्यमातून दुसऱ्या माध्यमात जातो तेव्हा मध्ये बदल होत नाही. ऑप्शन आहे 1 चाल, 2 वरील सर्व, 3 तरंगलांबी, 4 वारंवारता. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 वारंवारता. जेव्हा प्रकाश एका माध्यमातून दुसऱ्या माध्यमात जातो तेव्हा वारंवारतामध्ये बदल होत नाही. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रकाशाचा रंग हा त्याच्यामुळे प्राप्त होतो. ऑप्शन आहे 1 यापैकी नाही, 2 तरंगलांबी, 3 चाल, 4 वारंवारता. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 वारंवारता. प्रकाशाचा रंग हा वारंवारतामुळे प्राप्त होतो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. ताऱ्यांचे लुकलुकणे या घटनेला डॅश डॅश आहे हे मुख्य कारण आहे. ऑप्शन आहे 1 परावर्तन, 2 अपस्करण, 3 आंशिक परावर्तन, 4 अपवर्तन.
उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, अपवर्तन. ताऱ्यांचे लुकलुकणे या घटनेला अपवर्तन आहे हे मुख्य कारण आहे. आता पुढचा प्रश्न घेऊया. चंद्र क्षितिजाजवळ असताना मोठा दिसतो याचे कारण? ऑप्शन आहे 1, प्रकाशाचे विकिरण, 2, दृष्टी, 3, प्रकाशाचे अपस्करण, 4, वातावरणीय. उत्तर आहे दृष्टी. चंद्र क्षितिजाजवळ असताना मोठा दिसतो याचे कारण आहे दृष्टी. आता यापुढील प्रश्न घेऊया. ब्रिक्स या गटामध्ये किती नवीन देशांचा समावेश झाला आहे? ऑप्शन आहे 1, 6, 2, 4, 3, 3, 4, 5. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, 5. ब्रिक्स या गटामध्ये 5 नवीन देशांचा समावेश झाला आहे. आता पुढील प्रश्न घेऊया. महाराष्ट्र राज्यात सोलापूर जिल्ह्यात सर्वाधिक किती लाख हेक्टर क्षेत्रावर ज्वारीची पेरणी झाली आहे? ऑप्शन आहे 1, 2,44,000, 2, 2,30,000, 3, 2,38,000, 4, 2,40,000. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, 2,38,000. महाराष्ट्र राज्यात सोलापूर जिल्ह्यात सर्वाधिक 2,38,000 हेक्टर क्षेत्रावर ज्वारीची पेरणी झाली आहे. आता या पुढचा प्रश्न घेऊया. 3 जानेवारी हा दिवस कोणता दिन म्हणून साजरा करण्यात येतो? ऑप्शन आहे 1, बालिका दिन, 2, युवक दिन, 3, महिला दिन, 4, आरोग्य दिन. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, बालिका दिन. 3 जानेवारी हा दिवस बालिका दिन म्हणून साजरा करण्यात येतो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक ज्वारीची या पिकाची पेरणी झाली आहे? ऑप्शन आहे 1, सोलापूर, 2, धुळे, 3, परभणी, 4, अमरावती. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, सोलापूर. महाराष्ट्रात सोलापूर जिल्ह्यात सर्वाधिक ज्वारीची या पिकाची पेरणी झाली आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे, दीप्ती शर्मा ही आंतरराष्ट्रीय एकदिवसीय क्रिकेटमध्ये 100 विकेट घेणारी कितवी भारतीय महिला गोलंदाज ठरली आहे? ऑप्शन आहे 1, चौथी, 2, पाचवी, 3, तिसरी, 4, पहिली.
उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, चौथी. दीप्ती शर्मा ही आंतरराष्ट्रीय एकदिवसीय क्रिकेटमध्ये 100 विकेट घेणारी चौथी भारतीय महिला गोलंदाज ठरली आहे. आता यापुढचा प्रश्न आहे, अंबिका मसाला केंद्राच्या माध्यमातून जगभरात मसाला पोहोचविणाऱ्या कमलाताई परदेशी यांचे नुकतेच निधन झाले. त्या कोणत्या जिल्ह्याच्या रहिवासी होत्या? ऑप्शन आहे 1 सांगली, 2 पुणे, 3 अहमदनगर, 4 सातारा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 पुणे. आता पुढील प्रश्न आहे, केंद्र सरकारने आत्मनिर्भर भारत मोहिमेअंतर्गत महाराष्ट्र राज्यातील कोणता जिल्हा ज्वारी उत्पादन व प्रक्रिया उद्योगासाठी निवडला आहे? ऑप्शन आहे 1 सांगली, 2 सोलापूर, 3 वाशिम, 4 कोल्हापूर. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 सोलापूर. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. कोणाच्या जयंतीच्या दिवशी बालिका दिन साजरा करण्यात येतो? ऑप्शन आहे 1 सावित्रीबाई फुले, 2 APJ Abdul Kalam, 3 Rajmata Jijau, 4 Ahilyabai Holkar. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 सावित्रीबाई फुले. सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीच्या दिवशी बालिका दिन साजरा करण्यात येतो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, भारताचे डिजिटल चलन ई रुपीने एका दिवसात किती लाखाहून अधिक व्यवहार करण्याचा विक्रम केला आहे? ऑप्शन आहे 1 10 लाख, 2 8 लाख, 3 12 लाख, 4 11 लाख. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 10 लाख. भारताचे डिजिटल चलन ई रुपीने एका दिवसात 10 लाखाहून अधिक व्यवहार करण्याचा विक्रम केला आहे. आता पुढचा प्रश्न आहे, भारतीय नौदलाच्या सामग्री विभागाच्या प्रमुखपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? ऑप्शन आहे 1 अमोल तावरे, 2 अरविंद इनामदार, 3 मनोज पांडे, 4 किरण देशमुख. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 किरण देशमुख. भारतीय नौदलाच्या सामग्री विभागाच्या प्रमुखपदी किरण देशमुख यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमचे असेच नवनवीन अभ्यासाचे व्हिडिओ भेटत राहतील.